माण-खटाव विधानसभा मतदारसंघातून सलग चौथ्यांदा आमदार झालेले व पहिल्यांदाच ग्रामविकास व पंचायत राज्य मंत्री पदावर विराजमान झालेल्या जयकुमार गोरे यांचे सातारा जिल्ह्यात जंगी स्वागत करण्यात येणार असून तेवीस रोजी सकाळी आठ वाजता पुणे येथून प्रस्थान, दहा वाजता शिरवळ येथे आगमन व स्वागत, साडेदहा वाजता नायगाव क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले व अभिवादन, अकरा वाजता खंडाळा येथे स्वागत समारंभ, साडे अकरा वाजता कवठे किसनवीर आबा यांच्या स्मृतीस्थळास भेट व अभिवादन, दुपारी बारा वाजता सातारा वाडेफाटा मार्ग भूविकास बँक येथे आगमन, पुढे पोवई नाका येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पांजली व अभिवादन, तसेच यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्यास पुष्पांजली व अभिवादन. एक वाजता कोरेगाव येथे आगमन व स्वागत, दोन वाजता पुसेगाव येथे आगमन व सेवागिरी महाराज संजीवनी समाधी दर्शन, अडीच वाजता पांढरवाडी येथे आगमन व स्वागत, पावणे तीन वाजता महिमानगड येथे आगमन व स्वागत, तीन वाजता पिंगळी येथे आगमन व स्वागत, तसेच सायंकाळी चार वाजता दहिवडी येथे आगमन व स्वागत, रिलायन्स पेट्रोल पंप मार्गे एस टी स्टँड फलटण चौक मार्गे सिद्धनाथ मंदिर येथे दर्शन.
आमदार जयकुमार गोरे भाऊंचा, आमदार जयकुमार गोरे भाऊंचा, मंत्री महोदय जयकुमार गोरे भाऊंचा, आमच्या ढाण्या वाघाचा, आमच्या ढाण्या वाघाचा, आमदार जयकुमार भगवानराव गोरे भाऊंचा.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, J E E, regular repeater batches, M S T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.